विधानसभा निवडणुकीनंतर SANGLI जिल्ह्यात अठ्ठावीस हजार सहाशे चौपन्न मतदार वाढले. ऑनलाईन नोंदणीमुळे मतदार संख्या वाढली. SANGLI विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यात मागील चार महिन्यात तब्बल अठ्ठावीस हजार सहाशे चौपन्न मतदारांची वाढ झाली आहे. यात सर्वाधिक महिला मतदार सतरा हजार एकशे तीन वाढलेले आहेत. विधानसभेवेळी जिल्ह्यात पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट मतदार होते आणि यामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे चौपन्न मतदारांची वाढ होऊन जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पंचवीस लाख चौसष्ट हजार सातशे एकोणीस मतदार नोंदणी झाली आहे. मतदार नोंदणी ही निरंतर चालणारी प्रक्रिया असल्याने निवडणूक विभागाकडून नवमतदारांची नोंदणी, स्थलांतरित, मयत मतदारांची नावे यादीतून काढून टाकणे ही नियमित कामे केली जात आहेत. गतवर्षी जिल्ह्यात झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मतदार जागृती अभियान राबवण्यात आले. यामुळे अठरा ते एकोणीस वयोगटातील नवमतदारांची संख्या लक्षणीय वाढली आहे. तसेच वीस ते एकोणतीस आणि एकोणतीस ते चाळीस या वयोगटातील मतदारही वाढले आहेत. विधानसभा निवडणुकीवेळी जिल्ह्यात पंचवीस लाख छत्तीस हजार पासष्ट मतदार होते आणि यामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे चौपन्न मतदार वाढले आहेत. यामध्ये पुरुष मतदार एक अकरा हजार पाचशे चौपन्न आणि महिला मतदार सतरा हजार एकशे तीन वाढले आहेत. या नवीन मतदारांना आगामी जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.